Sanej Ayurvedic food supplement and medicine. एका दूरचित्रवाणी वाहिनीचा बनावट लोगो वापरून राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या निधनाचं वृत्त सोशल मीडियावर व्हायरल केल्याप्रकरणी सायबर पोलिसांनी अज्ञात संशयिताविरोधात गुन्हा दाखल केला आहे. एका यूट्यूब चॅनलवरून हे वृत्त देण्यात आलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार एका अज्ञात व्यक्तीनं सोशल मीडियावर खोटी बातमी पसरवली. बातमीमध्ये अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांचं निधन झाल्याचं सांगितले होते. यासाठी एका टीव्ही वाहिनीच्या लोगोचा गैरवापर करण्यात आला. विशेष शाखेचे अधिकारी सुनील बहारवाल यांनी लिंक उघडून पाहिली असता त्यात रजनीताई बोरस्ते यांच्या निधनाची बातमी होती. मात्र भुजबळ यांनी त्यांना यूट्यूबवर श्रद्धांजली वाहिली होती. मात्र अज्ञात व्यक्तीनं भुजबळ यांच्या मृत्यूची खोटी बातमी बनवून ती व्हायरल केली. हे कृत्य अठ्ठावीस जून रोजी रात्री घडले होते. दरम्यान जवळपास सव्वा लाख लोकांनी ही पोस्ट पाहिली, त्यामुळे समाजात चुकीचा संदेश गेला. शहरात अशांतता निर्माण होण्याची शक्यता आहे. पोलिसांनी नाना एकशे सत्तावीस टीव्ही नावाच्या यूट्यूब विरोधात गुन्हा दाखल केलाय. या चॅनलचं डिस्प्ले नाव हेल्पलाईन किसान असं आहे. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.